अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी लाल बटन दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाग 7. कथेच्या मागील भागात आपण पाहिले की चंदा सावकाराशी मांडवली करायला तयार होते. नंदाला पटत नाही पण पर्याय नसल्यानं ती काहीच करू शकत नाही. इथून पुढे चंदा सावकाराला भेटण्याचं ठरवते, त्यासाठी त्याच्या बंगल्यावर जायला निघते. सोबत नंदाला पण घेऊन जाते. दोघी बंगल्यापाशी पोहोचतात. नंदा लांबच थांबते. चंदा बंगल्याच्या गेटजवळ येऊन पोहोचते. तिला बंगल्याचा वाचमन अडवतो. वाचमन कुठं जायाच हाय? चंदा सावकारांसनी भेटायचं हाय. महत्वाचं काम हाय. वाचमन काय काम हाय? चंदा कर्जाबद्दल बोलायचं हाय. वाचामन आधी परवानगी घेऊन येतू म्या, मग काय ते बघू. नाव काय म्हणलीस? चंदा. चंदा झाटे म्हणत्यात मला. चंदान खांद्यावरन ड्रेस बाजूला सरकवत वाचमनला खांदा उघडा करून दाखवला. वाचमन औंढा गिळत बघू लागला. चंदा मिळन का परवानगी आत शिरायला? वाचमन जावा की जावा नाय कोण म्हटले. चंदाला बंगल्यात एंट्री मिळाली. बंगला पाहून चंदाचे डोळे फिरले. चंदा अब किती मोठा बंगला हाय. चंदा गोल फिरत बंगला पाहू लागली. तेवढ्यात एक भारदस्त आवाज तिच्या कानावर पडला. तिनं झरकन मागं वळून पाहिलं. एक काळाकुट्ट देहाचा, ढेरी सुटलेला, धोतर, शर्ट आणि डोक्याला सावकारी टोपी घातालेला ऐन पन्नाशीतला माणूस धनाजी सावकार तिला म्हणाला, सावकार कोण हाईस तू? चंदा मालक म्या बाबू झाट्याची लेक चंदा हायजी. सावकार हिथ काय काम काढलंस? तुझ्या बा न पैक दिलं का तुझ्याकडं मला द्याला? चंदा नायजी, त्याला नाय माहीत म्या हिथ आलेली. सावकार मग हिथ कशापायी आलीस? चंदा मालक माझं तुमच्याकडं काम होतं, या लोकासनी बाहेर जायला सांगा की. सावकार काय काम हाय सांग अगोदर. चंदा काम जरा खासगी हायजी. सावकार सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. सावकार हंगेले बाहेर समदे, बोल आता. चंदा माझ्या बान तुमच्याकडनं कर्ज घेतलं, ते फेडता येईना म्हणून तुम्ही त्याला मारहाण बी केली.
सावकार फेडाय जमना ते भडवीच्याला आता. चंदा एक इनंती होती मालक, तुम्ही आमचं कर्ज माफ करा. सावकार तुझ्या बापाचं राज हाय वयम माफ करा म्हण. चंदा मालक म्या फेडीन तुमचं कर्ज. सावकार तू अंते कसम. चंदा जस गावातल्या बाया फेडत्यात तसम मांडवली करून. सावकार ये पोरे, डोस्क ठिकाणावर हाय का तुझं? चंदा म्या सुदीतच हाय मालक. सावकार तसम असम तर तुझ्या आयला महिनेला लावून दी. चंदा आयला का म्या हाय की. सावकार येडी का खुळी तू, अगं पन्नाशीचा असलो तरी एकेकाळी पैलवान होतो म्या, माझी ताकद तुला माहीत नाय. अजून लगीन हुयाच हाय तुझं, कवळी हायस तू, तुला नाय पेलवायचा ह्यो धनाजी चाटे. चंदा म्या तयार हाय मालक, तुमचं काय ते बोला. सावकार लयच गरमी हाय ग तुझ्यात. चंदा उतरवाल का मग गरमी माझी मालक. सावकार लयच खुजली हाय वाटत तुझ्या भोकाला, आज मिटवून टाकू ये रातच्याला. चंदा पर त्यानंतर सगळं कर्ज माफ करावं लागलं मालक. सावकार कर्ज माफीच्या बदल्यात तुझ्यावानी कच्ची कळी चुरगळाय भेटत असंग तर हजारदा कर्ज माफी देईन. चंदा येती म्या रातच्याला. चंदा निघून जाते. नंदाला भेटते. मांडवली झाल्याचं सांगते. नंदा चंदे लय मोठ पाऊल उचलत्यास बघ. चंदा अग मग काय करू, बाला मरायला सोडून व्हय, अग कर्जापायी बा आत्महत्या करलं. नंदा गप रडू नग कर, तुला वाटल तसं म्या हाय तुझ्या बराबर. चंदा मग आज रातच्याला डाव साधायाचा हाय बघ. म्या तुझ्या घरी झोपाय येते म्हणून घरी सांगन आणि तू माझ्या घरी येतीस म्हणून बाहेर पड. नंदा शुभ्या होता कागळ. चंदा आसंग पण म्या नाय बघितलं त्याला. नंदा म्या घेती त्याला रातच्याला चढवून उसात, फोन करीन त्याला तर तू घे सावकाराला उडवून. चंदा बर चला आता स्पाक पाणी करून रातची तयार कराय पाहिजे. नंदा पर जरा जपून. दोघी घराकडे जातात. अखेर रात्रीची वेळ झाली. चंदा नंदा घराबाहेर पडल्या. सावकाराच्या बंगल्यापाशी आल्या. नंदानं शुभमला फोन केला. शुभम येईस्तोवर चंदा लपून बसली. नंदा शुभमला घेऊन उसात शिरली. इकडे चंदा बंगल्याच्या मागच्या दारानं आत शिरली. सावकार खोलीत होता. चंदानं आवाज दिला. चंदा मालक, मालक.
सावकार ये ये चंदा, आग तुझीच वाट बघत होतो म्या. ये बस. चंदा मालक वाईच पाणी मिळेल का? सावकार जा पिऊन ये जा. चंदा पाणी पिऊन आली. सावकार उघडाच फक्त धोतर नेसून बसला होता. सावकार ये चंदा ये, माझ्या जवळ बस. चंदा सावकाराच्या जवळ बसली तसा सावकार तिच्या अंगाशी चाळे करू लागला. सावकार चंदा तुझ्या बाच्या डोसक्यावरच कर्ज फेडायला आलीस व्हय ग? चंदा व्हय मालक, मला हवी तेवढा भोगा पर कर्ज माफ करा. सावकार करू की आधी ह्यो ऐवज भोगू तर दे. सावकार चंदाची कापड काढू लागला. तिची थान बघून सावकार भलताच खुश झाला. सावकार चंदे तुझी नुकतीच भराला आलेली थान हायत ग. चंदा हम्म मालक. सावकार थान पिळू लागतो. बोंड चेंगरत म्हणाला, चंदा तुझी जवानी भोगाय लय मजा येणार हाय बघ. चंदा भोगा मालक भोगा, पण माझ्या बाला तरास देऊ नगासा. सावकार म्या हाडाचा सावकार हाय पैका नायतर बाय दोघापैकी एक भेटलं तरी कर्जदाराच्या माग लागत न्हाय. चंदा यातलं माझ्या आय बाला कायबी सांगू नगासा मालक. सावकार गपकी जरा आता चंदे करू दे की गुमान. तिच्या तोंडात तोंड देत चंदाला गप करत तिचं चुंबन घेऊ लागला. दोघांच्या मुक्यांचा आवाज खोलीभर घुमला. सावकार खालचं बी काढ चंदे. चंदा तुम्हीच काढा मालक. सावकार उठून उभी रहा. चंदाला पूर्ण उघडी करून तिच्या अंगाला चाटू लागतो. सगळी लाळ चंदाच्या अंगाला लागते. चंदाला उलटी आल्यासारखी होते, पण ती कंट्रोल करते. सावकार तिला पाठून पुढून चाटू लागतो. तिचे बोचे दाबू लागतो. चंदा मालक मालक हळू दाबा जरा, म्या कुठं बी नाय जात, तुमचीच हाय आजची रात. सावकार चंदे आजवर लय बायांचा माज उतरवला बघम्या, पण तुझ्यावानी कवळी पोर लय दिसान भोगतोया. तुला लय तरास नाय देणार म्या, पर मला तुझ्याकडनं सबूत दे, परत एकदा वय वाढलं की माझ्या खाली निजाया येशील. चंदा काय बोलताय मालक, माझं वय वाढलं की तुम्ही बी म्हातारे होणार की आताच हेपा काय हेपायच ते. सावकार तुझ बी बराबर हाय बघ, शाहपणा बास करम्या, तुला चाटली आता तू मला चाट. चंदाला त्याचं काळं कुळकुळीत अंग चाटताना सिसारी आली, पण पर्याय नव्हता. सावकार या चाटेच्या अंगात लय रग हाय, अजून कळलं का चंदे? चंदा व्हय मालक, लय रगील हायसा तुम्ही. धनाजीनं तिला बेडवर ढकलली. तिच्या अंगावर झोपून तिची थान चोळू लागला, चोखू लागला. चंदा मा लक माल क मेले म्या.
चंदाला नंदाचं म्हणणं आठवलं, ह्यो ढेरीवाला सावकार तुझा जीव घेईल चंदे, पटापट आवराय पाहिजे, चंदा मनात म्हणाली. सावकाराच्या राठ हातांनी चंदाच्या दोन्ही हातांना बेडब्र दाबून धरलं होतं. तिला काहीच हालचाल करता येईना. चंदा फक्त हुंकारत होती. सावकार तिच्या सर्वांगावर मुक्यांचा वर्षाव करत होता. सावकार लय चवदार हायस चंदे तू. चंदा भय का मालक? चंदा लाजत बोलली. सावकाराच्या स्पर्शानं चंदाचं अंग अंग शहारलं होतं. तिची पुच्ची पाणी सोडू लागली. सावकाराच्या झोंबाझोबीन चंदाला लवकर झडवली होती. चंदा झडली सावकाराला कळताच सावकार तिच्या पपईकडं वळला. सावकार मुरलेला माणूस असल्यानं तिच्या दाण्यावर त्यानं हात मारला. चंदाला असंख्य वेदना झाल्या. ती वेदनेनं किंचाळली. चंदाह म्या मेले मालक. सावकार गप ग, काही मरत न्हाईस, गुमान पड. सावकार चंदाच्या पपईवर थुंकला आणि जीभ घालून चाटू लागला. नावाचा चाटे हाय म्या, तुझ्या पापीला चाटून कशी तयार करतू बघ आता, माझा मुसळ घ्याया. चंदा आवरा सावकार, मला घरला जायाच्या. सावकाराच्या तोंडावर झडत चंदा म्हणाली. सावकार तिचं पाणी पेत रांड हायस का पटापटा झडत्यास. चंदा तुम्ही चाटायचं असन की लगीच पाणी सुटत्या बघा फोदरीला. सावकारह मग आता तयार हो माझा बांबू सोसायला. असं म्हणत सावकारानं तिचे पाय फाकवत दोन्ही पायाच्या मधी गुडघ्यावर बस्त बुल्ला चिरेवर ठेवला आणि आत ढकलला. दयाम्यान दाखवता अख्खा बुल्ला चंदाच्या कवळ्या फोदरीत घुसवला. चंदाह सावकार मे लेलेलेले. सावकार लय खाज होती ना मांडवली करायची आता का बोंबा मारतीस अगं, भल्या भल्या बाया नग म्हणत्यात या सावकाराच्या दांड्याला. घाशी म्हातारा म्हणलीस ना, आता ह्या म्हातायाचा बुल्ला शिरल्याव कळल का? सावकार बुल्ला आतबाहेर करत काहीबाई बराळत होता. चंदा लय जंगली हायसा मालक, माझं ऐका, एकदा बाहेर काढून परत आत घाला. लय दुखते वं. सावकार गप ये, तू माझी बटीक म्हणून आल्यास तुझं कर्ज माफ करायचं असलं तर बुल्ला बाहेर येणार नाय, जवर गळायला येत नाय. जोश दावतू की तुला या म्हातायाचा. चंदाला कळून चुकलं की पपईचा चेंदामेंदा म्हणजे काय. आज आपली सुजणार एवढं नक्की. चंदाच्या डोळ्यात अश्रू होते, पण सावकार निर्दयीपणे तिला झवत होता. चंदाह मालक लय आग झालिया मालक, सोडा मालक सोडा, असे आवाज काढत होती. लांडग्याच्या तावडीत सापडल्यागत तिची अवस्था झाली. 19 वर्षाची कवळी पोर केवळ बापाचं कर्ज फिटावं म्हणून आपलं शरीर 50शीतल्या माणसाला देत होती. तो रानटीपणे फक्त तिला भोगत होता.
तिच्यावर कसलंच प्रेम, कसलीच दयाम्या दाखवत नव्हता. शेवटी सावकार दमला. गळायला आला. सावकार आता म्या गळणार हाय, काय करू सांग? तुझ्या फोदरीत सोडलं पाणी तर गाभ राहशील. कुठं सोडू सांग लवकर. चंदा मालक माझ्या अंगावर सोडा, थानावर सोडा. सावकार वाया नाय घालवायचा खुळे चीक माझा. तुझं त्वांड उघड. चंदा तोंडात सोडणार भय. सावकार सगळ्या बायांच्या तोंडातच सोडतो, जिला गाभ राहाच तिच्याच फोदरीत सोडतो. चंदानं नाईलाजानं तोंड उघडलं. धनाजीनं पपईतला सोट्या काढून चंदाच्या तोंडात टाकला आणि तिला तोंड मिटून घ्यायला लावले. सावकार वाया जाऊ द्याचा नाय चंदाराणी. लय मोलाचा चीक हाय माझा. सावकारानं पिचकाऱ्या मारायला सुरुवात केली. चंदानं सगळा चीक गिळून टाकल्याची खात्री झाल्यावर सावकारानं तिचं तोंड सोडलं. चंदा धापा टाकत खाली उताणी पडली. सावकार तिच्या थानांवर थुकून ती चाटू लागला. सावकार चंदे लय दमवल्स बघ ह्या सावकाराला. पर खरं सांगतू लय मजा आली बघ. जा जाऊन सांग तुझ्या बापाला. धनाजी सावकारानं सांगावा धाडलाय. तेच कर्ज फिटलं म्हणून. पुढचा भाग लवकरच, तोपर्यंत गळेपर्यंत मजा घ्या. तर नक्की बघा पुढील भाग. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.